ही कथा आम्हाला एका महिला मैत्रीण वकिलाने पाठवली आहे. ती म्हणते की ही माझी स्वतःची भूतकाळातली गोष्ट आहे आणि ही कथा त्या स्त्रियांची आहे ज्या विधवा असतात आणि त्यांना मुले असतात आणि त्यानंतर दुसऱ्या पुरुषाच्या प्रेमात पडतात. होय, त्या स्थितीत त्या मुलाचे भविष्य काय असेल ज्या विधवा महिलेचे मूल आहे, त्यांनी पुन्हा लग्न करावे की नाही? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सर्वांनी माझी ही कथा नक्की ऐकावी. तुम्हाला माझ्या वैयक्तिक गोष्टीतून काही शिकायला मिळेल आणि तुमचे जीवन सुरक्षित होऊ शकते. माझा दुःखद भूतकाळ असा होता आणि ही कथा वकीलबाईच्या नवऱ्याने लिहिली आहे. राजेश साहेबांच्या बंगल्याबाहेर मी भजी विकत होतो. एका दिवशी त्यांच्या मॅडम खाली भजी घ्यायला आल्या आणि तिची एक बॅग माझ्याजवळ ठेवून गेली आणि म्हणाली, ही माझी अमानत आहे, मी लवकरच येईन आणि तुमच्याकडून माझी अमानत घेऊन जाईन. खूप वर्ष झाली पण ती परत आली नाही. आणि एक दिवस मी लॉरीवरून एका मोठ्या हॉटेलचा मालक झालो. अचानक माझी नजर फाटक्या जुन्या कपड्यात रस्त्याच्या कडेला बसलेल्या राजेश साहेबांच्या मॅडमवर पडली आणि मी त्यांची अमानत परत केली. तेव्हा त्या माझ्याकडे बघून हसल्या आणि म्हणाल्या, एकदा उघडून तर बघ. थरथरत्या हाताने जेव्हा ते उघडले तेव्हा माझं हृदय धडधडले. मी जेव्हा ते उघडले तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला, कारण मी एक छोटासा भजी विक्रेता होतो. मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत राजेश साहेबाच्या बंगल्याबाहेर माझी गाडी उभी करून तेच काम करत असायचो. रस्त्याने चालणारी माणसं, ऑफिसमधून येणारी जाणारी मुलं, स्त्रिया सगळेच माझे ग्राहक होते. पण ज्या दिवसापासून मला कळायला लागले त्या दिवसापासून मी कष्ट आणि गरिबी हेच माझ्या नशिबी पाहिले होते. माझी आई नेहमी आजारी असायची. माझ्याकडे तिच्या औषधांसाठी पैसे नसायचे. मी नेहमी प्रयत्न करायचो की मी जास्त पैसे कमवावे, जेणेकरून घरखर्चासोबतच मी माझ्या आईची औषधही विकत घेऊ शकेल. ती मोठ्या मनाची होती. ती नेहमी म्हणायची, बेटा तुझ्या कष्टाचे फळ देव तुला नक्की देईल. प्रामाणिकपणे जग, कोणाच्या हक्काचे खाऊ नकोस. दिवसभराच्या मेहनतीनंतर संध्याकाळी घरी परतल्यावर मी सगळ्यात आधी आईसाठी औषध घ्यायचो. माझ्याकडे थोडे पैसे उरले तर मी वाटेत सफरचंद किंवा केळी विकत घेऊन जायचो आणि आईला द्यायचो. ती माझ्या डोक्यावर हात ठेवून मला खूप आशीर्वाद द्यायची आणि आनंदित व्हायची आणि म्हणायची, देव तुझ्या मेहनतीचे फळ तुला लवकर देव, तुला मान मिळावा ही प्रार्थना माझी सर्वात मोठी कमाई होती. एके दिवशी माझे नशीब बदलले. मला आठवते तो एक सामान्य दिवस होता. मी ताजी भजी तळत होतो. सर्वत्र गरम सुगंध पसरत होता. काही लोक थांबून माझी भजी विकत घेत होते. काही जण पुढे जात होते, पण बहुतेक माझे लक्ष तेलात उकळणाऱ्या भज्यांकडे होते. अचानक एक महागडी गाडी आली आणि माझ्याजवळ उभी राहिली. मला लक्षात आहे, तीच गाडी राजेश साहेबांच्या बंगल्यासमोर मी अनेकदा उभी राहिलेली पाहिली होती. गाडीचा दरवाजा उघडला आणि एक बाई बाहेर आली. नॉर्मल कपडे घातलेले होते आणि तिने एक मास्क घातलेला होता. फक्त डोळे दिसत होते. ती माझ्याकडे आली. मी चटकन हात साफ करून तिच्याकडे लक्ष दिले. मग तिने मला शांततेने सांगितले, बेटा मला पण भजी पॅक करून दे. मी पटकन पेपरमध्ये त्या बाईला भजी दिले. ती एकदम शांत उभी होती, जसे तिला काहीतरी सांगायचे आहे असे वाटत होते, पण ती काही बोलू शकली नाही. मग अचानक तिने माझ्या गाडीवर एक लहान तपकिरी चामड्याची पिशवी ठेवली आणि हळूवार शब्दात म्हणाली, ही माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. ही माझी अमानत समजून तू तुझ्याकडे ठेव. मी लवकरच येऊन घेऊन जाईन. मला आश्चर्य वाटले. ताई, ही वस्तू तर खूप मौल्यवान वाटते, मी माझ्याकडे कशी ठेवू? तिने हात उंचावून मला थांबवले. जरा जपून ठेव, मी लवकरच परत येईन आणि तिला घेऊन जाईन. तिच्या बोलण्यातून स्पष्ट होत होते की ती खूप असहाय्य आहे. जणू कोणी असहाय्य व्यक्ती शेवटचा आधार शोधत आहे. मी काहीच बोललो नाही. बॅग उचलून माझ्या लॉरीच्या एका कोपऱ्यात ठेवली. ती पटकन वळली, गाडीत बसली आणि निघून गेली. तो दिवस गेला. मग एक दिवस, मग एक आठवडा, मग एक महिना. ती परत आली नाही. आता मी रोज तिच्या पिशवीकडे बघत असायचो की कदाचित ती विसरली असेल किंवा तिला वेळ मिळत नसेल. वेळ त्याच्या गतीने जात होता, पण बॅगची मालकीण आली नाही. एक दिवस आईने बॅगेबद्दल विचारले, बेटा, ही कोणती बॅग आहे? मी आईला सगळं सांगितलं. हे ऐकून ती गप्प झाली आणि मग म्हणाली, बेटा, कोणाच्या अमानतवर कुणाचेही विचार बिघडायला नको पाहिजेत. ती कोणाची तरी अमानत असल्यामुळे आपण तिला उघडू नये. मी आईला म्हणालो, मम्मी, मी कधीच उघडणार नाही. पण अनेक प्रश्न मनात डोकावत राहिले. ती महिला परत का आली नाही? बॅग इतकी मौल्यवान होती, कदाचित ती संपत्तीने भरलेली असेल किंवा त्यात काही रहस्य दडलेले असेल. पण मी माझ्या आईच्या सल्ल्यानुसार माझे मन ठेवले आणि ती पिशवी उघडण्याचे धाडस कधीही केले नाही. गरिबी आणि असहाय्यतेत माझे आयुष्य त्याच्या गतीने चालले होते. रोजच्या भजींच्या कमाईतून मी आईची औषधे विकत घ्यायचो, तिच्यासाठी काही फळे विकत घ्यायचो आणि जे काही उरले ते घर खर्चावर खर्च करायचो. बऱ्याचदा असे व्हायचे की आईचे औषध घ्यायला माझ्याकडे पैसे नसायचे, तर मी स्वतः उपाशी राहून तिच्यासाठी औषध घेऊन यायचो. माझी आई मला खूप आशीर्वाद देत असे. मी दररोज माझे काम दुप्पट करायचो आणि मग मी पुढे जाऊन माझ्या प्रामाणिकपणाने एक छोटंसं हॉटेल उघडलं. मी रात्रंदिवस मेहनत केली. आईची प्रार्थना माझ्या यशाची पायरी ठरली. पण ती पिशवी अजूनही माझ्याकडे होती. रोज रात्री ती बॅग हॉटेलच्या तिजोरीत पाहिल्यावर मनात एक विचित्र अस्वस्थता जाणवायची. ती पिशवी माझ्या आयुष्याचा एक भाग बनली होती, पण ती माझे नशीब लिहिणार आहे हे मला माहीत नव्हते. एके दिवशी मी हॉटेलमधून घरी परतलो तेव्हा माझी आई हे जग सोडून गेली होती. आता मी पूर्णपणे एकटा पडलो होतो. मला रात्रंदिवस माझ्या आईची आठवण येत होती. माझ्या आईला माझे लग्न करायचे होते. एके दिवशी मी हॉटेलमध्ये बसलो होतो. माझ्या हॉटेलमध्ये एक मुलगी आली. ती कदाचित खूप श्रीमंत दिसत होती. तिने वेटरकडून जेवण ऑर्डर केले तेव्हा वेटरने थोडी चूक केली. वेटर जेवण वाढत असताना तिच्या अंगावर भाजी सांडली. त्यामुळे तिने वेटरला ओरडून विचारले की या हॉटेलचा मालक कोण आहे? मला त्याला आत्ताच भेटायचे आहे आणि विचारायचे आहे की कसल्या लोकांना कामावर ठेवले आहे. तेव्हा मी माझ्या कॅबिनमधून त्या मॅडमच्या दिशेने धावत गेलो. मग मी त्या मुलीची माफी मागितली की भविष्यात अशी चूक होणार नाही. तुमचे काही नुकसान झाले असेल तर मी भरपाई देईन. ज्या पिशवीवर त्याने भाजी सांडली त्यात माझा 40,000 रुपयाचा लॅपटॉप आहे.
मला एक पॉईंट हवा आहे जिथे मी हा लॅपटॉप तपासू शकेन. तो नीट काम करत आहे का? मला तुमच्या नुकसानाबद्दल खेद वाटतो आणि तुम्ही माझ्या कॅबिनमध्ये या, तुमचा लॅपटॉप चेक करा. त्या मुलीचे नाव सोनल होते आणि ती खूप सुंदर होती. तिच्याकडे फक्त एक नजर टाकून मी माझे मन हरवले होते. मग ती मुलगी माझ्या कॅबिनमध्ये बसली आणि लॅपटॉप चालवू लागली. तिचा लॅपटॉप एकदम ठीक होता आणि व्यवस्थित काम करत होता आणि तिने मला तिचा लॅपटॉप चेक करताना खूप वेळा पाहिले होते आणि मी पण त्या मुलीच्या कृतीवर लक्ष ठेवून होतो. कदाचित त्या मुलीला पण मी आवडू लागलो होतो. निघताना ती मला सॉरी म्हणाली आणि तिचा मोबाईल नंबर दिला आणि मग अशीच ती रोज माझ्या हॉटेलमध्ये येऊ लागली आणि एक दिवस तिने तिचे प्रेम माझ्याकडे व्यक्त केले. काही महिन्यातच आमच्या दोघांचे लग्न झाले. तिने मला तिचा जीवनसाथी बनवले. मी त्या मुलीला तिच्या आईवडिलांबद्दल विचारले. ती मुलगी म्हणाली, मला माझी आई खूप आवडते, पण 5 वर्षांपूर्वी तिने एका पुरुषाशी लग्न केले आणि माझ्या वडिलांची जागा आता त्या माणसाला देऊन टाकली आहे. मला ती व्यक्ती अजिबात आवडत नाही. माझ्या वडिलांची आणि आजोबांची खूप जमीन आहे आणि माझ्या आईच्या नावावरही काही जमीन होती, जी माझ्या आईने त्या माणसाच्या नावावर त्याच्यावरच्या प्रेमापोटी करून दिली आहे. जेव्हा मी 10 वर्षांची होते तेव्हा पप्पा एका अपघातात वारले. माझ्या वडिलांना कोणीतरी गोळी मारली. ते एक इन्स्पेक्टर होते. त्यांचे गुन्हेगारांशी वैर होते आणि मी 14 वर्षांची झाल्यावर माझ्या आईने त्या माणसाशी लग्न केले. त्या माणसाने यापूर्वी 2दा लग्न केले होते. त्या स्त्रिया देखील पूर्वी विधवा होत्या. त्याचप्रमाणे तो विधवा स्त्रियांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवतो आणि नंतर त्यांच्याशी लग्न करतो आणि त्यांच्या संपत्तीवर मौजमजा करतो. त्यामुळे माझी आई किंवा तो पुरुष मला आवडत नाही आणि म्हणूनच मी माझ्या आईवर केस केली आहे. आणि मी माझ्या आजी आजोबांसोबत राहत होते. त्यांनी मला शिक्षण दिले आणि मला सक्षम केले. मी एक वकील देखील आहे. मी माझ्या पत्नीची गोष्ट ऐकून रडायला लागलो. सोनल खूप छान मुलगी होती. ती तिच्या नावासारखीच सुंदर होती आणि तिचे माझ्यावर खूप प्रेम होते आणि मी तिला त्या बॅगबद्दल पण सांगितले होते. माझी पत्नी सोनलसुद्धा माझ्या आईसारखीच म्हणायची की ती बॅग कोणाची तरी अमानत आहे, त्यावर आपण आपली नियत खराब करू नये. माझे माझ्या आईवर आणि पत्नीवर खूप प्रेम होते. माझी आई तर हे जग सोडून गेली होती, पण मला माझी पत्नी कधी गमवायची नव्हती. सोनलने मला हसायला शिकवलं. प्रत्येक पावलावर तिने मला प्रोत्साहन दिलं. अशा प्रकारे मी अनेक हॉटेल्सचा मालक झालो, जे मी एकटाच सांभाळायचो. एक दिवस मी माझ्या कामावरून असाच परत येत होतो. अनेक वर्षांनंतर अचानक माझी नजर त्या बाईकडे पडली. आयुष्याचे विचित्र रंग असतात. प्रत्येक वेळी ते आपल्याला एकाच वळणावर घेऊन येतात, जिथे भूतकाळातील काही क्षण एकमेकांसमोर येतात. मला कधीच वाटले नाही की अनेक वर्षांनी एक दिवस मी हॉटेलमध्ये काम करून शहरात जात असताना माझी नजर अचानक अशा चेहऱ्यावर पडेल जो कदाचित मी कधीच विसरणार नाही. तो एक सामान्य दिवस होता, पण नशिबाने तो एक असामान्य बनवला होता. मी शहराच्या मध्यभागी माझ्या गाडीत बसलो होतो. सिग्नलला थांबलो होतो. रस्त्यावरच्या वाहनांचा आवाज, दुकानदारांचे आवाज, सगळीकडे आवाजच आवाज गुंजत होते. आज मी आनंदी होतो. आयुष्य मला कुठून कुठे घेऊन गेले होते आणि सोनल माझ्या आयुष्यात होती. मेहनत करून मी मान मिळवला होता आणि आज माझे हॉटेल भारतातील मोठ्या हॉटेलांपैकी एक होते.
पण हा दिवस माझ्या आतल्या शांततेला कायम भंग करणारा होता हे मला माहीत नव्हते. त्या क्षणी जेव्हा मी माझ्या आजूबाजूच्या परिस्थितीचा आढावा घेत गाडीत बसलो होतो, तेव्हा माझी नजर रस्त्याच्या कडेला बसलेल्या एका बाईवर पडली. फाटके जुने कपडे, धुळीने माखलेले केस, सुरकुत्यांनी भरलेला चेहरा. तीच नजर जी काही वर्षांपूर्वी माझ्यासमोर उभी राहिली होती. त्या राजेश साहेबांच्या मॅडम होत्या. मी श्वास घ्यायलाही विसरलो. तीच स्त्री होती जी महागडे कपडे घालायची, मौल्यवान दागिने परिधान करायची आणि सुगंधाने अंघोळ करायची. तिच्या कपाळावर तसाच तेजस्वी नूर असायचा. पण आज तीच स्त्री अनवाणी होती. एक घाणेरडी चादर गुंडाळून रस्त्याच्या कडेला बसली होती. तिची नजर बिनदिक्कतपणे जाणाऱ्या लोकांकडे पाहत होती, जणू ती स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करत होती. मी तिच्याकडे बघत सुन्न झाले होतो. जणू काही भयंकर स्वप्न माझ्या डोळ्यांसमोर उभे राहिले होते. ही महिला इथे कशी काय? ही या अवस्थेत का बसली आहे? माझ्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले. राजेश साहेबांनी तिचे काय केले? ती खरोखरच जिवंत आहे का, की फक्त श्वास घेत असलेली एक मृतात्मा आहे? माझ्या डोळ्यांसमोर ते दृश्य उभे राहिले जेव्हा तिने ती तपकिरी पिशवी माझ्या हातात दिली होती. तिने मला सांगितले होते, ही खूप मौल्यवान आहे, हिची काळजी घे, मी लवकरच परत येईन. पण ती कधीच परत आली नाही. आणि आज जेव्हा ती परत आली तेव्हा तिची अशी अवस्था झाली होती. माझ्या कानात काहीतरी आवाज घुमू लागला. तो आजूबाजूच्या लोकांचा नव्हता, तर त्या बाईची किंकाळी होती. ती ओरडत होती, तू तोच माणूस आहेस जो राजेश साहेबांच्या बंगल्याबाहेर भजी तळायचा. मी घाबरलो. हळूच म्हटले, आई, मी तोच माणूस आहे. तुझी बॅग अजूनही माझ्याजवळ सुरक्षित आहे. ती माझ्या घरात आहे. ती माझ्या डोक्याला हात लावून देवाकडे प्रार्थना करू लागली. अरे देवा, त्या राजेशला आता कोणीही वाचवू शकत नाही. बेटा, तू ती पिशवी आणून मला देशील का? मी तिला समजावले. आई, तू आधी माझ्या घरी चल, दवाखान्यात जाऊ, तुझी तब्येत सुधारली पाहिजे. तुझी बॅग कुठेही गेली नाही, ती तशीच आहे. मी आजपर्यंत ती उघडली देखील नाही. तिने मला छातीशी घट्ट मिठी मारली आणि रडू लागली. तू माणूस नाहीस, देव आहेस. तो राक्षस राजेशचा अंत आता जवळ आला आहे. आता त्याला कोणीही वाचवू शकत नाही. मी तिला थेट दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी तिच्यावर उपचार सुरू केले. तेवढ्यात माझ्या पत्नी सोनलचा फोन आला. मी खूप अस्वस्थ झालो. कार्तिक, तू कुठे आहेस? एक फोनसुद्धा केला नाहीस. सोनल वैतागून बोलली. मी तिला समजावत म्हटले, काही हरकत नाही, एक इमर्जन्सी होती त्यामुळे मला उशीर झाला. तुझे लोकेशन पाठव, मला तुझ्याकडे यायचे आहे. शेवटी अशी कोणती इमर्जन्सी होती की तू मला फोनही केला नाहीस? ती संतापली होती. तू घरी आराम कर, मी लवकरच येतो. मी तिला धीर देऊ लागलो. पण आता सोनलला राग येऊ लागला होता. तू आत्ताच तुझं लोकेशन पाठव, मी पण तुझ्याकडे येईन, सोनल म्हणाली. शेवटी मला माझं लोकेशन सोनलला पाठवावं लागलं. जेव्हा सोनल हॉस्पिटलमध्ये पोहोचली तेव्हा ती खूप घाबरली होती. तिला वाटलं मला काहीतरी झालं आहे. तासन तास मला पाहून ती रडू लागली.
मी तिला समजावलं, असं काही नाही आहे. मी आधीच सोनलला आंटीबद्दल सांगितलं होतं, पण आंटीला पाहून ती नाराज झाली. सोनलला राहवलं नाही. ती आधीच वकील होती. तिने असंख्य गुन्ह्यांचे खटले जिंकले होते, पण तिला स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नव्हतं. तिने आंटीची कहाणी ऐकण्याचा हट्ट धरला आणि आंटीला विचारू लागली, आंटी मला सांगा, तुम्ही तर खूप श्रीमंत माणसाची बायको होता ना, मग तुम्ही या स्थितीत कशा पोहोचलात? जेव्हा त्यांनी त्यांची कहाणी सांगितली तेव्हा माझ्या आणि सोनलच्या पायाखालची जमीनच निघून गेली. मी स्वप्नातही कल्पना केली नसेल की हे सर्व त्या पिशवीत असू शकतं. ती म्हणाली, मुला ती बॅग उघडून तर बघितली असती. त्या बॅगेत रक्ताने माखलेले कापड होते, त्यात जमिनीची कागदपत्रे होती आणि त्यात असे अनेक पुरावे होते जे राजेंद्रला फासावर नेऊ शकतात. 25 वर्षापूर्वी माझे लग्न राजेशसोबत झाले होते, पण मी एक विधवा होते. मी एका श्रीमंत कुटुंबातील मुलाशी संबंध ठेवून होते. माझे आई वडील मरण पावले होते आणि मी माझ्या पहिल्या पतीसोबत खूप आनंदी जीवन जगत होते. तो एक प्रामाणिक आणि सभ्य व्यक्ती होता ज्याने माझ्यावर खरोखर प्रेम केले, परंतु नशिबाने दुसरं काहीतरी स्वीकारलं होतं. माझ्या नवऱ्याचा अपघातात मृत्यू झाला आणि मी एकटी पडले. माझा लहान मुलगा, ज्याच्यावर मी माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम करायची, माझ्या पतीने आपली सर्व संपत्ती आणि मालमत्ता त्याच्या मुलाच्या नावावर केली होती आणि मी त्या संपत्तीची एकटीच हकदार होते. जोपर्यंत माझा मुलगा मोठा होत नाही तेव्हाच राजेश माझ्या आयुष्यात आला आणि त्याने माझ्या आयुष्यात मला साथ दिली. माझ्या एकटेपणाचा फायदा घेतला, माझ्या इज्जतीचा फायदा घेतला आणि माझी संपत्ती हडपण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. पण त्याचा हेतू प्रेम नव्हते, तर तो माझ्या संपत्तीवर डोळा ठेवून होता. राजेशने माझ्याशी लग्न केले, पण प्रत्यक्षात त्याला माझ्या मनाचा नव्हे तर माझ्या बँक खात्याचा मालक व्हायचे होते. सुरुवातीला मला सगळं ठीकठाक वाटले. तो माझी काळजी घेतोय, माझ्या दुःखाची जाणीव करून घेतोय, अशा प्रकारे माझा जीवनसाथी असल्याचे भासवत राहिला. पण माझी सर्व संपत्ती माझ्या मुलाच्या नावावर आहे हे कळाल्यावर राजेशच्या सहनशीलतेची परिसीमा गाठली होती. तो एका क्षणात बदलला होता. त्याच्या डोळ्यातलं माझ्याबद्दलचं ते प्रेम आता नाहीसं झालं होतं. डोळ्यात आता एक लोभ, राग आणि एक षडयंत्र होतं. पहिल्या दिवसापासून राजेशला माझा मुलगा आवडत नव्हता, पण मी त्याच्याकडे फारसं लक्ष दिले नाही. मला वाटले की काळानुसार बदलेल. पण एके दिवशी जेव्हा त्याला माझ्या वकिलाकडून माझ्या संपत्तीबद्दल सर्व काही कळाले तेव्हा त्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला. तुझी संपत्ती तुझ्या मुलाच्या नावावर आहे असे त्याने कठोर शब्दात विचारले. मी हळूच म्हणाले, हो, माझ्या पहिल्या नवऱ्याची ही शेवटची खूण आहे आणि त्याला हा अधिकार देण्यास मी मागे हटणार नाही. राजेशच्या चेहऱ्यावरचा राग मी कधीच विसरू शकत नाही. त्याच दिवशी मला कळालं की माझा मुलगा धोक्यात आहे. जेव्हा माझं मूल माझ्याकडून हिसकावून घेतलं गेलं. एका रात्री मी माझ्या मुलासोबत बसले होते. तो माझ्या मिठीत झोपला होता. हळूच दार उघडले आणि राजेश आत आला. त्याच्या डोळ्यात दया नव्हती, संकोच नव्हता. हे मूल जिवंत राहिले तर सर्व काही उद्ध्वस्त होईल. माझे मन हादरले. राजेश, तू काय करणार आहेस? मी बरोबर म्हणालो. त्याने माझा मुलगा माझ्याकडून हिसकावून घेतला. माझे जग उद्ध्वस्त झाले.
त्याने माझ्या मुलाला मारले आणि मी बस सुन्नपणे त्याच्याकडे पाहत राहिले. त्याने माझी संपत्ती हिसकावून घेतली आणि तो तो तर मलाही मारणार होता, पण मी त्या बंगल्यातून पळून जाण्यास यशस्वी झाले आणि सर्व पुरावे तुझ्याकडे सुपूर्द केले. पण माझ्याकडे काहीच उरले नाही हे मी विसरले होते. माझ्याकडे जे काही पुरावे होते ते मी तुला दिले होते आणि मी जीव वाचवण्यासाठी तिथून पळ काढला. पुरावा होता पण मला भान नव्हते, कारण मी माझ्या मुलाच्या दुःखाने खूप आंधळी झाले होते आणि देवाने आज तुम्हा दोघांना माझ्याकडे पाठवले आहे. आंटीची गोष्ट ऐकून आमच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सोनलला वाटले की ती तिच्या आईसारखी आहे, पण सोनलची आई जिवंत आहे. सोनल म्हणाली, आई तू आधी बरी हो, आपण घरी जाऊन बोलू. मी माझ्या बायको सोनल आणि आंटीला घेऊन घरी आलो. आम्ही ती बॅग बाहेर काढली तेव्हा आमच्या पायाखालची जमीनच सुटली होती. तिला राजेशला सोडायचे नव्हते. आता हे सर्व सत्य सोनलच्या आईला कसे सांगायचे? ते तिघेही रात्रभर हाच विचार करत राहिले की ही बातमी सोनलच्या आईला कशी द्यायची, कारण सोनलची आई आता सोनलवर खूप चिडली होती. कारण सोनलला तिच्या आईसोबत अजिबात राहायचे नव्हते आणि तिने कोर्टात स्पष्टपणे सांगितले की मला तुझ्यासोबत राहायचे नाही. त्यामुळे सोनलची संपत्तीही वाचली होती. सोनलच्या आईच्याही नावावर खूप संपत्ती होती. आज राजेश त्यावर राज्य करत होता आणि तो खूप शक्तिशालीही होता, कारण त्याने अशा अनेक श्रीमंत विधवांना आपल्या जाळ्यात अडकवले होते आणि त्यांची संपत्ती बळकावून श्रीमंत बनला होता. आणि यावेळी जिवंत पुरावा म्हणजे सोनलची आई होती. परंतु सोनलची आई राजेशच्या विरोधात कधीच जाऊ शकली नसती, कारण ती राजेशवर आंधळेपणाने प्रेम करू लागली होती. पण राजेशला तुरुंगात जावं लागणार होतं. मग तिघांनाही रात्रभर बसून एक प्लॅन बनवला. राजेश सोनल आणि आंटीला चांगलं ओळखू शकत होता, पण 15 वर्षांनंतर कदाचित कार्तिकला तो ओळखू शकला नसता, कारण तो कार्तिकशी फारसा समोरासमोर आला नव्हता. आणि कार्तिकही आता बराच श्रीमंत झाला होता. त्याच्याकडे बऱ्याच हॉटेल्स होत्या. नोकरीच्या शोधात तो राजेशच्या बंगल्यावर पोहोचला. राजेशला एका ड्रायव्हरची गरज होती. कार्तिक त्याचा ड्रायव्हर झाला. त्याने नुकतेच त्याच्या बंगल्यात 10 दिवस काम केले होते की त्याची नजर सोनलच्या आईवर पडली. आज सोनलच्या आईला त्याला बाजारात घेऊन जायचे होते आणि हा तो क्षण होता जेव्हा कार्तिकला सोनल आणि आंटीसमोर त्याला सोनलच्या आईला आणायचे होते आणि तिला संपूर्ण हकीकत सांगायची होती. म्हणून सोनलच्या आईला बाजारात नेण्याऐवजी त्याने थेट त्याच्या घरी आणले, जिथे सोनलला पाहून तिची आई हादरली, कारण सोनलला भेटूनही बरीच वर्ष झाली होती आणि सोनलने तिच्या लग्नाबद्दल तिच्या आईला काही सांगितले नव्हते. जेव्हा तिच्यासमोर सगळं सत्य आलं तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिने आपल्या मुलीला आधार देण्याचा निर्णय घेतला. पण त्या तिघांनाही राजेशला संशय येईल असे काही करायचे नव्हते आणि सोनलची आई पुन्हा राजेशसोबत राहू लागली आणि तिने राजेशकडे प्रॉपर्टीसाठी मागणी केली. सोनलच्या आईचे म्हणणे ऐकून राजेश खूपच चिडला होता आणि त्याने रागात सोनलच्या आईला एक कानाखाली दिली. ती एकदम चिडली आणि तिने लगेच पोलिसांना बोलावले आणि तिच्यावर झालेल्या अत्याचाराबाबत तिने पोलिसांना सगळं काही सांगितले. राजेशने पोलिसांना विकत घेण्याचा प्रयत्न केला. राजेशला तर फक्त पोलीस चौकीपर्यंत पाठवायचे होते.
त्यानंतर कार्तिक पुढे आला आणि त्याने पोलिसांना साक्ष दिली की सोनलच्या आईवर हात उचलताना त्याने स्वतः पाहिले आहे आणि ही त्याची पहिली पत्नी नाही, त्याच्या 3-4 बायका होत्या आणि त्या सर्व गायब आहेत. पोलिसांनी ही साक्ष नोंदवून घेतली आणि राजेशला पकडले. राजेशला तुरुंगात पाठवण्यात आले, पण राजेश काही कमकुवत माणूस नव्हता. तो उत्तम वकील वापरू शकला असता आणि लगेच बाहेर पडू शकला असता. पण सोनल ती वकिलांचीही बादशाह होती. असे अनेक खटले तिने जिंकले होते. तिने सर्व पुरावे आणि साक्षीदार गोळा केले आणि दिवसेंदिवस आमची केस मजबूत होत गेली आणि प्रत्येक तारखेला राजेशचे गुपित उघड होत गेले. सर्व पुरावे त्याच्या विरोधात होते. आता सोनलची आईही तिच्या मुलीच्या बाजूने होती. तिनेही राजेशवर अनेक आरोप केले आणि सर्व आरोप खरे ठरले आणि त्यांच्यावर एका मुलाची हत्या, 3 विधवा महिलांची संपत्ती हडप केल्याचा आरोपही होता. त्याच्यावर 420चा गुन्हा दाखल झाला होता. विधवा महिलांच्या संपत्ती हडपणे आणि एका मुलाची हत्या केल्याप्रकरणी त्याला फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली होती. आणि हे सर्व कार्तिकमुळे घडले. कार्तिक तो त्या तिघा महिलांचा देव आणि नायक बनला होता आणि बहुधा देवाने त्याला याच कारणासाठी पाठवले होते. या दोन स्त्रियांच्या मदतीसाठी सोनलची आई आणि राजेशची दुसरी पत्नी सर्व कार्तिक सोबत राहतात. राजेशला फाशीची शिक्षा झाली आहे, पण त्याला अजून फाशी झालेली नाही आणि त्याला कधी फाशी होणार हे माहीत नाही. सध्या कोर्टात केस चालू आहे. जुलमी माणसाने कितीही अत्याचार केले तरी एक दिवस त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा मिळतेच.